महात्मा ज्योतिबा फुले हा वाडा गंजपेठेमध्ये आणि स्मारक याच्यामध्ये जे अंतर आहे त्या अंतर असणाऱ्या सगळ्या भाग, त्या स्लम वगैरे त्या सगळ्या त्यांना पुनर्वसित करून हा अतिशय चांगल्या पद्धतीचा एक कॉरिडॉर तिथं तयार केला जाणार आहे. त्याच्याकरता दोनशे कोटी रुपयाचा निधी शासनाने दिलेला आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार हेमंत रासने. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. अ, सावित्रीबाईंनी जिथे पहिली श- महिलांची शाळा सुरू केली होती तो भिडेवाडा आपल्या मतदारसंघात येतो. काय भावना आहेत?
आज मला खरंच आनंद अभिमान वाटतोय की ज्या मा क्रांती ज्यो ज्योती महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले या दाम्पत्यांनी जी पहिली स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ माझ्या मतदारसंघातनं रोवली, त्या सगळ्या ठिकाणी मी ती उदाहरणं देत असतो. त्याचबरोबर आज त्यांना सरकारच्या माध्यमातून भारतरत्न पुरस्कार देण्याचा ठराव एकमताने केंद्र शासनाकडे पाठवला गेला. या राज्याचे नेतृ नेतृत्व करणारे आमचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली दोन फुले दाम्पत्यांना भारतरत्न नक्की लवकर मिळेल असा मला विश्वास वाटतो. आणि त्याचबरोबर जे भिडेवाड्याचं स्मारक आमच्या इथे चालू आहे आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा वाडा आणि सावित्री ज्योतिबा फुलेंचं स्मारक याला जोडण्याचा जो काम आहे त्याच्याकरता सुद्धा दोनशे कोटी रुपयाचा निधी या शासनाने दिलेला आहे. हे संवेदनशील विकसित नेतृत्व असणारे देवाभाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकसित और विरासत या दोन्हीची काळजी ही घेतली जाते आहे. आणि त्याचाच भाग म्हणून महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न पुरस्कार देण्याचा ठराव केला आहे आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर या दाम्पत्याला भारतरत्न मिळवून देऊ असा आम्हाला विश्वास आहे.
अ, फुले दाम्पत्याला भारतरत्न मिळावा यासाठी तुम्ही आधी काही पाठपुरावा केला होता?
नाही, आता शासनाच्या माध्यमातूनच केला. आम्ही शासनाकडे, आमच्या पक्षाकडे आम्ही ती सातत्याने मागणी ठेवत होतो. आज शासनाने, सरकारने ती मागणी विधानसभेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे पाठवलेली आहे.
महात्मा फुलेंचा वाडा आणि भिडेवाडा जोडण्याचं काम सुरू आहे अस- असं तुम्ही सांगितलंय, तर ते कुठपर्यंत काम आलंय?
नाही, त्याच्याकरता मध्ये जवळजवळ साडेआठशे घरं आहेत. महात्मा ज्योतिबा फुले हा वाडा गंजपेठेमध्ये आणि स्मारक याच्यामध्ये जे अंतर आहे त्या अंतर असणाऱ्या सगळ्या भाग, त्या स्लम वगैरे त्या सगळ्या त्यांना पुनर्वसित करून हा अतिशय चांगल्या पद्धतीचा एक कॉरिडॉर तिथं तयार केला जाणार आहे. त्याच्याकरता दोनशे कोटी रुपयाचा निधी शासनाने दिलेला आहे. ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल.
अ, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. अ, गेल्या काही दिवसात तुम्ही तुमच्या मतदारसंघातले कोणते प्रश्न सभागृहात मांडले आणि त्यावर तुम्हाला कोणती आश्वासनं?
नाही, आज माझा जो मतदारसंघ आहे तो अतिशय दाट वस्तीचा आहे. जुने पुणे म्हणून त्याची ओळख आहे. त्या ठिकाणी शनिवारवाड्याची पुनर्बांधणी करण्याचा सात मजल्याचा विषय असेल. आज त्या ठिकाणी ज्यावेळेस संपूर्ण अंडरपास शनिवारवाडा ते स्वारगेट हा करण्याचा आणि सारसबाग ते शनिवारवाडा करण्याचा हा विषय जो आहे तो मी मांडला, त्याची मागणी केली. एस आर ए मुक्त कसबा करण्याची मागणी केली. जुने वाडे हे खूप जुने पूर्व भागात आहेत, त्याच्याकरता नवीन नियमावली ही स सवलतीच्या पद्धतीने केली जावी अशा पद्धतीची मागणी मी केली. त्या ठिकाणी कचरा मुक्त कसबा ही स्वच्छ सुंदर विकसित कसबा ही संकल्पना घेऊन चाललेला आहे आणि त्याच्याकरता आवश्यक असणाऱ्या शासनाच्या मदतीच्या मी मागण्या केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींचा हे फडणवीस सरकार हे नक्की त्याला न्याय देतील असा मला विश्वास आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.